खांडबारा–नंदुरबार रस्त्यावर भादवडजवळ दुचाकी व खासगी रुग्णवाहिकेचा भीषण अपघात, दोघे गंभीर जखमी. भादवड खांडबारा–नंदुरबार मुख्य रस्त्यावर भादवड गावाजवळ दुचाकी आणि खासगी रुग्णवाहिकेची जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना आज सायंकाळी सुमारे 5 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात दुचाकीवरील चालक ऋषिकेश वळवी व त्यांच्या मागे बसलेल्या कल्पना वळवी राहणार करोड हे दोघेही गंभीर जखमी झाले, तर खासगी रुग्णवाहिकेच्या चालकाला किरकोळ दुखापत झाली. अपघातात सहभागी दुचाकीचा क्रमांक GJ 26 J 3145 असून खासगी रुग्णवाहिकेचा क्रमांक DN 09 P 9701 आहे. जोरदार धडकेमुळे दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य करत जखमींना 108 रुग्णवाहिकेच्या सहाय्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.